नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य स्वयंबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला यावर्षी मिळवायचा असेल सोयाबीनच एकरी वीस क्विंटल उत्पादन तर सोयाबीनच्या पिकामध्ये आता अशी करा कीटकनाशकाची दुसरी फवारणी ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की जर आपल्याला या वर्षी मिळवायचं असेल वीस क्विंटल उत्पादन तर सोयाबीनच्या पिकामध्ये आता कीटकनाशकाची दुसरी फवारणी मग सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी कधी करायला पाहिजे सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाची निवड करायला पाहिजे सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी घेत असताना कीटकनाशकासोबत बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे व त्याचबरोबर त्यासोबत कोणतं टॉनिक वापरायचं व त्याच्यासोबत कोणतं विद्राव्य खत वापरायचं की ज्यामुळे आप आपल्या सोयाबीनच्या पिकातील सर्व कीड व सर्व अळी दूर होणार आपल्या सोयाबीनच्या पिकाला अजिबात बुरशी लागणार नाही व त्याचबरोबर मित्रांनो आपल्या सोयाबीनच्या पिकाला आवश्यक असणारा कंटेंट मिळाल्यामुळे प्रत्येक फुलाचं परावर्तन शेंगांमध्ये होणार आणि यामुळे एकरी या वीस क्विंटल सोयाबीनच उत्पादन घेण्याचा मार्ग शंभर टक्के होणार मोकळा मग जर आपल्याला घ्यायचा असेल यावर्षी सोयाबीनचं सोयाबीनच एकरी वीस क्विंटल उत्पादन तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला जास्त या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवानपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा शेअर करण्यासाठी आपण पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक माय बाप शेतकरी मित्राला आणि कास्ताकार बांधवाला हात जोडून मी मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्ताकार बांधवांनो आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना तर मी आपलंच मानणार आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य ऑप्शनला टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ कि आता जर आपल्याला या वर्षी मिळवायचं असेल सोयाबीनचं एकरी वीस क्विंटल उत्पादन तर सोयाबीनचं एकरी वीस क्विंटल उत्पादन मिळवण्यासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये आता अशी करा कीटकनाशकाची दुसरी फवारणी मग सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी कधी करायला पाहिजे या फवारणीमध्ये आपण कोणत्या कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे या फवारणीमध्ये कोणतं बुरशीनाशक वापरावं कोणतं टॉनिक वापरावं कोणत्या विद्राचा वापर करावा की ज्यामुळे आपली सोयाबीनच्या पिकावरील दुसरी फवारणी साधणार आणि ज्यामुळे एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्याचा आपला मनसुभा होणार पूर्ण तर आपल्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊयात की सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी कधी करावी आणि कोणतं कीटकनाशक कोणतं बुरशीनाशक कोणतं टॉनिक आणि कोणत्या विद्राव्य खताचा वापर कशा पद्धतीने करायला पाहिजे लक्षात घ्या मित्रांनो सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची दुसरी फवारणी करण्याची योग्य वेळ कोणती प्रथम या प्रश्नाचं उत्तर घेऊयात सोयाबीनचं पीक ज्यावेळेस पंचावन्न ते साठ दिवसाचं होते तेव्हा सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात फुलांचं त्या ठिकाणी जे आहे तर अणु ओजन झालेलं दिसते म्हणजे कळ्यांचं रूपांतरण हे फुलात झालेलं दिसते अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकामध्ये कीड असो अथवा नसो आपल्या पिकाला आळीचा प्रादुर्भाव असो अथवा नसो आपल्याला या महत्वाच्या सोयाबीनच्या पिकाला शंभर टक्के दुसरी फवारणी द्यावी लागणार आहे कारण लक्षात घ्या मित्रांनो जर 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 या ठिकाणी ठिकाणी आपण पिकाला फवारणी दिली कीटकनाशकाची त्या काही असेल तर निघून जाईल काही आळ्यांचा प्रादुर्भाव असेल तर निघून जाईल पण त्याही पेक्षा महत्वाचं भविष्यामध्ये किडींचा आणि आळींचा प्रादुर्भाव जेव्हा होईल तो होण्यापासून सुद्धा आपण आपल्या पिकाला या ठिकाणी वाचवू शकतो मग अशा परिस्थितीत लक्षात घ्या मित्रांनो की आपलं जे पीक आहे या पिकावरती जी आहे फवारणी कीटकनाशकाची घेण्याची योग्य वेळी कोणती ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान आहे त्या परिस्थितीमध्ये शंभर टक्के आपण आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये ही जी आहे दुसरी फवारणी घ्यायची आहे मग दुसरा प्रश्न निर्माण होतो की सोयाबीनच्या पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करावा तर सोयाबीनच्या पिकामध्ये दुसरी फवारणी करत असताना कीटकनाशकाचा विचार जर या ठिकाणी तर मला वाटते आपण या ठिकाणी भारीची फवारणी घ्यावी ज्याच्यामध्ये आपण कोरायझन नाही तर एम्पलिगो दोन्ही पैकी एका त्या ठिकाणी कीटकनाशकाचा वापर करायचा कारण लक्षात घ्या ही स्टेज महत्वाची आहे जर आपण कोरायझन किंवा एम्प्लिगो दोन्ही पैकी एकाचा वापर केला तर असणाऱ्या या कीटकनाशकाचा प्रभाव हा तीस दिवसांपर्यंत राहतो म्हणजे जवळपास आपली शेंग पोकण्याच्या अवस्थेत म्हणजे आपल्याला भविष्यात सुद्धा अडचणींचा सामना करावा लागणार नाही म्हणून पंचावन्न ते साठ दिवसाचं पीक असताना कीटकनाशकाची निवड करत असताना शंभर टक्के दुसऱ्या फवारणीमध्ये कोरायझन अथवा एम्प्लीगो दोन्हीपैकी एका कीटकनाशकाचा वापर इथं करायचा आता कीटकनाशकाचा प्रश्न संपला त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो दुसऱ्या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा वापर करायचा का नाही तर मित्रांनो दुसऱ्या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा शंभर टक्के वापर करायचा कारण यानंतरचा येणारा पावसाळा हा जोरदार असतो याच्यामुळे काही दिवस आपल्या जमिनीमध्ये ओल जास्त काळ राहिली तर आपल्या सोयाबीनच्या पिकाच्या मुळांना याचा त्रास होऊ शकतो सोयाबीनच्या पिकातील मुळ्यांना त्रास होण्यापासून रोखण्यासाठी आपल्याला शंभर टक्के बुरशीनाशकाचा वापर करावा लागणार आहे कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करावा या प्रश्नाचं उत्तर आहे की साफ या वापर करा या मागचं कारण साफ या बुरशीनाशकामध्ये झिंकचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे मित्रांनो सोयाबीनच्या पिकामध्ये बुरशीनाशकाचा वापर आपण शंभर टक्के करायचा पंधरा लिटरच्या पंपामध्ये तीस ग्रामपर्यंत पर्यंत जर आपण हे साफ नावाचं बुरशीनाशक घेतलं तर मित्रांनो शंभर टक्के सोयाबीनच्या पिकावर भविष्यात जी बुरशी येऊ हो शकते तिला आपण त्या ठिकाणी शंभर टक्के रोखू शकतो त्यानंतर मित्रांनो टॉनिकचा वापर तर मित्रांनो बघा आता टॉनिक वापरायचं पण कोणतं वापरायचे पीजीआर तर मित्रांनो कशामुळे कारण आपल्याला ग्रोथ संपवायची मित्रांनो आता या ठिकाणी प्रोडक्टिव्ह ग्रोथ पाहिजे मित्रांनो जी फक्त वाढ व्हावी त्या वाढीची गरज नाही आपण जर त्या ठिकाणी जिब्रॅलिक ऍसिडचा वापर केला तर यामुळे काय होणार मित्रांनो आपलं जे सोयाबीनचं पीक आहे त्या सोयाबीनच्या पिकाला मित्रांनो व्हेजिटेटिव्ह ग्रोथ मिळेल यामुळे जास्तीत जास्त फुलं तयार होतील जास्तीत जास्त फुलांचं परावर्तन शेंगात होईल मित्रांनो आणि यामुळे मित्रांनो आपल्याला उत्पादन वाढीचा एक कयास या ठिकाणी मिळेल त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की जिब्रॅलिक ऍसिडचा वापर दोनशे लिटरच्या पाण्यासाठी पंच्याहत्तर एम एल सुचवला गेलेला आहे म्हणजे आपल्याला पंधरा लिटरच्या पंपाला याचा जो वापर करायचा मित्रांनो तो फक्त साडेचार ते पाच एम करायचा आहे झिरो पॉईंट झिरो झिरो वन पर्सेंट आता राहिला प्रश्न विद्राव्य खताचा तुम्हाला सांगतो जेव्हा आपले सोयाबीनचं पीक पंचावन्न सोया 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 ते साठ दिवसाचा असते जेव्हा आपण या सोयाबीनच्या पिकामध्ये दुसरी फवारणी घेणार त्यावेळेस आपल्या सोयाबीनच्या पिकाला आवश्यकता असते फॉस्फोरसची त्यावेळेस आपल्या सोयाबीनच्या पिकाला आवश्यक असते त्या ठिकाणी पोटॅशची आणि आपल्या सोयाबीनच्या पिकाला शंभर गरज नसते मित्रांनो नायट्रोजनची म्हणून आपल्या पिकाला मित्रांनो झिरो या विद्राव्य खताचा वापर इथं करायचा आहे झिरो या विद्राव्य खतामध्ये शून्य नायट्रोजन असते बावन्न टक्के फॉस्फोरस असते चौतीस टक्के मित्रांनो या ठिकाणी पोटॅशियम असते झिरो बावन्न चौतीस या खता मधील असणाऱ्या कंटेंटचा वापर केल्यामुळे बावन्न टक्के फॉस्फरस कळ्याचं संपूर्णत रूपांतरण फुलामध्ये करते आणि फुलं गळण्याच्या समस्येतून सुद्धा सुटका त्या ठिकाणी मिळवून देते त्याचबरोबर मित्रांनो सर्व फुलांचं शेंगामध्ये परावर्तन करण्याचं काम पोटॅशियम करत असते व शेंगा भरण्याच्या काळात सुद्धा पोटॅशियम अत्यंत महत्वाची भूमिका बजावते म्हणून मित्रांनो पंधरा लिटरच्या पंपामध्ये जर आपण शंभर ग्रॅम झिरो बावन चौतीस हे विद्रावे खत मिक्स करून जर याची फवारणी घेतली तर शंभर टक्के सर्व फुलांचं रूपांतरण शेंगात होणार होणार आणि मित्रांनो यामुळं आपल्याला शंभर टक्के एकरी वीस क्विंटल उत्पादन मिळवण्याचा मार्ग होईल मोकळा मग ज्यांना एकेरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवायचं त्यांनी लक्षात ठेवा की तुम्हाला कोरायझन किंवा अँप्लिगो दोन्ही पीक एकाचा वापर दुसऱ्या फवारणीत कीटकनाशक म्हणून करायचं आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला बुरशीनाशक म्हणून फक्त साफ याचा वापर करायचा आहे तिसरी गोष्ट तुम्हाला टॉनिक म्हणून जिब्रालिक ऍसिडचा वापर करायचा आहे चौथा आणि शेवटचा मुद्दा मित्रांनो विद्राव्य खत म्हणून झिरो बावन चौतीसचा वापर पंधरा लिटरच्या पंपाला शंभर ग्रॅम करायचा आहे या पद्धतीनं जर तुम्ही दुसरी फवारणी योग्य वेळ योग्य पद्धतीनं घेतली तर मित्रांनो शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या पिकाला जो कीड लागण्याचा संभाव आहे तो दूर होतो आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये आळी लागण्याची संभावनासुद्धा समाप्त होते आणि यामुळे एकतर मित्रांनो कळे आणि फुलं हे खूप मोठ्या प्रमाणात लागलेली असतात ते सुद्धा नाहीत व सर्व फुलांचं रूपांतरण शेंगात होते तर मित्रांनो यावर्षी एक वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्यासाठी आपल्या सर्वांना बेस्टॉपला जर सोयाबीनचं एक वीस क्विंटल उत्पादन मिळवायचं असेल तर मित्रांनो या पद्धतीनं दुसरी फवारणी कीटकनाशकाची घ्या ज्या फवारणीसोबत बुरशीनाशक टॉनिक व सोबतच मित्रांनो विद्राव्य खताचा वापर करा अधिक माहितीसाठी व अडचणीचं सोल्युशन प्राप्त करण्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये अडचणी लिहून कळवा येत्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन आपणास दिल्या जाईल तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ होता तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा त्या ठिकाणी कळवा आवडला असणारा हो जास्त हा व्हिडिओ असं मला वाटते त्यामुळे या व्हिडिओला जरूर लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधव आणि शेतकरी मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा शेअर करण्यासाठी आपण पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला कास्ताकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांना मी आपलं मानले आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप खुँ आभार